हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सो पाऊस खूप आहे आणि जो येतोय ना, आता थांबलाय थोडा, पण आला तर खूप येतो, पूर्ण भिजवून टाकतो. आणि आता संध्याकाळ झाली आहे. सो आज मी तुम्हाला जे ब्रह्मकमळाचे झाड असतं ना, त्याच्यापासून जी फुलं येतात आता पावसाळ्यात, कळ्या वगैरे येतात, त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आमच्या इथेच काकांनी इथे लावलेलं आहे झाड आणि त्याला दरवर्षी येतात फुलं. ह्या वर्षी कळी आलेली आहे आणि ती मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आलेली आहे ती, ते दाखवणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप दिवस जातात त्या कळ्या मोठ्या व्हायला, पानातून यायलाच आधी खूप दिवस जातात, त्याच्यानंतर त्या मोठ्या व्हायला पण दिव म्हणजे खूप वेळ जातो. आता तसं बघायला गेलात जर मातीत असेल तर ते पटकन मोठंसुद्धा हो होतात, पण तुम्ही जर कुंडीमध्ये वगैरे लावलं असेल तर तेवढ्याच जोराने तो त्यांच्या त्या झाडावरती अवलंबून आहे की ते झाड कसं आहे, कमकुवत आहे की बऱ्यापैकी तयार आहे किंवा चांगलं आहे, तर त्याच्यावरती अवलंबून आहे सगळं. तर चला तुम्हाला दाखवते. आणि ह्या दिवसामध्ये, ह्या पावसामध्ये खूप बहर असतो त्यांना आणि तुम्हाला माहिती आहे शास्त्रामध्ये त्याला खूप मानलं जातं. आजही लोकं पूजा वगैरे करतात, ज्या दिवशी रात्री वगैरे फुलं उमलतात त्या दिवशी पूजा करतात. जर पहिल्यांदाच आपल्या घरी जी फुलं आली असतील तर पू घरी पण पूजा घातली जाते आणि जेव्हा फुलं रात्रीची उमलतात तेव्हासुद्धा त्यांची पूजा करून फुल देवालासुद्धा वाहिलं जातं, कारण की त्याचा एक पिरियड आहे तो म्हणजे रात्री, आणि रात्री उमलल्यानंतर थोडा काळानंतर ती परत कोमेजून जातात. सो त्या फुलांचं महत्त्व खूप आहे. त्याच्यामुळे ह्या दिवसांमध्ये ना तुम्हाला बघायला मिळतील प्रत्येकाच्या घरासमोर वगैरे. आणि हे झाड लावणं खूप चांगलं आहे, म्हणजे चांगलं मानलं जातं, शुभ मानलं जातं. जर आपल्या घरासमोर वगैरे असेल तर नावातच देव आहे, त्याच्यामुळे आपण हे सगळीकडे लावलं जातं. तर चला दाखवते तुम्हाला. तर हे तर हे बघा, हे ते झाड आहे पूर्ण आणि आता त्याचं जे बुंदा आहे ना तो मातीमध्ये आहे आणि बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे, कारण की इथे पूर्ण मातीमध्ये झाडं लावलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे कोणतंही झाड मातीमध्ये चांगलं लावलं असेल, फुलझाड असेल, फळझाड असेल तरी ते चांगलं होतं कुंडीपेक्षा, कारण की कुंडीमध्ये कसं तेवढाच भाग असतो आणि आपण जसं जमिनीत लावतो तसं जी मुळं असतात झाडाची ती सगळीकडे जातात, म्हणजे त्यांना वाट मिळते, त्यांना एक जागा मिळते. पण कुंडीमध्ये कसं पाहिजे तशी जागा मिळत नाही. पण ठीक आहे, तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. कुंडीमध्ये सुद्धा फुलं वगैरे येतात किंवा ड्रम्स वगैरे, मोठे मोठे ड्रम्स असतात, तर ड्रम्समध्ये पण तुम्ही ही झाडं लावू शकता. तर आता हे जमिनीमध्ये लावलेलं झाड आहे आणि आता मस्त बघा एकदम हिरवंगार झालेलं आहे. आणि मेन म्हणजे जर तुम्हाला ह्या पावसाळ्यात जर हे तुम्हाला पान वगैरे लावायचं असेल, म्हणजे हे फक्त पानच तुम्ही लावू शकता, पूर्ण उपटून काय लावू शकत नाही, मरणार ते. तुम्हाला जर हे पान लावायचं असेल ना तर कोणत्या प्रकारचं तुम्ही पान लावू शकता. अगदीच कोवळं पण लावायचं नाही आहे. जर तुम्ही कोवळं लावलं तर त्याला जीवच धरणार नाही, कारण की ते प्रॉपर तयारच झालेलं नाही आहे पान, त्याच्यामुळे तुम्ही ते लावू शकत नाही. एकदम चांगलं जून असं पान तुम्ही लावू शकता. तर हे पान बघा, हे जे पान तुम्हाला बघायला मिळतं ना एकदम कोवळं आहे, त्याच्या साईडचं पण आहे ना ते पण कोवळं आहे. पण हे जे ह्याला इथून आलेलं आहे ना परफेक्ट आहे, कारण की ह्या ज्या तुम्हाला शिरा दिसतात झाडांच्या, त्याच्यामुळे हे जे पान आहे ना एकदम चांगलं रेडी आहे, तयार लावू पण शकता तुम्ही कट करून वगैरे. सो ह्याचे जे शिरा दिसतात ना ते एकदम ताटरलेले आहेत, म्हणजेच जून आहे. हे जे पान आहे ते एकदम जून आहे. सो तुम्ही अशी जून पानं वगैरे काढूनच लावू शकता. जर कोवळी लावली तर मुळं जी धरणार नाहीत. आता ह्याला मुळं कुठून येतात ते पण दाखवते. जर समजा तुम्ही इथून कट केलं आणि मातीत लावलात तर इथून ना ते देठापासून ती मुळं यायला तयार होतात. आणि जर तुम्ही मातीमध्ये लावून ठेवलात की पटकन जीव धरतो, काही म्हणजे असं होत नाही. पण जर तुम्ही एकदम कोवळी पानं लावली तर काहीच उपयोगाची नाही आहेत, एकदम मरून जाणार, कारण की त्या पानामध्ये ताकदच नाही आहे किंवा त्याची क्षमताच नाही आहे. तर जसं जून झाड असतं ना त्या पद्धतीने ह्याचं पण असतं. जर एकदम जून पान तुम्ही लावलात ना एक नंबर होतं झाड. आणि इथे बघा आता हे जून आहे, त्याच्यामुळे ह्याला बघा इकडून सगळीकडे अशा पानं फुटलेले आहेत. आणि ह्याचे जे फुलं येतात ना तर ह्याच्यामधूनच फुलं येतात. हे जे कोपरे असतात ना साईडचे तर ह्याच्यामधूनच फुलं येतात. सो तुम्ही विचार करा पानांमधून, म्हणजे हे पान दिसायला बघा केवढंसं दिसेल, पण यातून ती फुलं येतात ब्रह्मकमळाची. तर चला जी कळी आली ना ती तुम्हाला आधी दाखवते. सो हात नाही लावायचं जास्ती त्यांना, सो लांबूनच दाखवते. हे बघा ही तुम्हाला एक कळी आलेली दिसेल. तर ही बघा ही ते कळी आहे, दोन कळ्या आलेल्या आहेत. इथे ही मोठी एक तुम्हाला दिसेल आणि त्याच्यावरतीच एक छोटी आलेली आहे. सो तिला पण खूप वेळ जाईल, पण ही जरा त्याच्या आधी आलेली आहे, त्याच्यामुळे ही बघा म्हणजे दिसते आपल्याला. कारण की ना मी आधी पण तुम्हाला सांगितले, ही जी फुलं आहेत ना किंवा ह्या ज्या कळ्या आहेत ना ह्यांना पानातून बाहेर यायला खूप कालावधी जातो. आता ही बघू शकता, ही तुम्ही अजून छोटी, ह्याच्यापेक्षा ही खूप मोठी होते ती. तुम्हाला जसं कमळ कसं असतं, कमळाचं तुम्ही बघितलं असाल कळी वगैरे, त्या पद्धतीने ही होते. पण ह्याला अजून खूप वेळ जाणार आहे सो ह्याला मोठं व्हायला. तर आता काय पाऊस आहेच, सो पावसामध्ये हे लवकर मोठंसुद्धा होईल, कारण की हे जमिनीत आहे, चांगलं प्रॉपर तयार झालेलं आहे आणि एकदम जून म्हणजे एकदम हेल्दी आहे झाड, त्याच्यामुळे ना ह्याला फुलं पटकन येतील. आणि मी तुम्हाला जे दाखवलं ना, मी कुंडीमध्ये जे लावलेलं आहे, अजून कळ्या छोट्या आहेत, अजून मोठ्या झालेल्या नाही आहेत. जशा मोठ्या होतील ना जेव म्हणजे एका ह्याच्यापर्यंत तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. सो हे आमच्या काकांच्या इथे आहे घर, म्हणजे त्यांची बाग आहे. सो बागेमध्ये त्यांनी ही झाडं खूप लावलेली आहेत, अशीच पानं वगैरे जी जून पानं वगैरे असतात ना ती लावलेली. आता कसं असतं, प्रत्येक झाडाची कटिंग असते, जास्वंद असेल, कुठलीही म्हणजे फणस असेल, कुठलीही झाडं असतील, त्यांची कटिंग होते. सो कटिंग ती काय टाकून देत नाही तुम्ही, ती जी पानं आहेत ना जमिनीत लावलीत तरी होतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी ती पानं कशी जून असतात, कोवळी नसतात. कट करताना आपल्याला कळतात जून पानं आणि कोवळी पानं. कोवळी पानं असतात ना ते एकदम लवचिक असतात आणि एकदम पटकन तुटतील असे असतात. आणि जी जून पानं असतात एकदा ते बघा, हे जे माझ्या हातात मी पकडले ना ते एकदम जून पानं आहे आणि एकदम हिरवं हिरवं तुम्हाला बघायला मिळेल. तर हे एकदम प्रॉपर जून झालेलं झाड आहे आणि याला मस्तपैकी बघा कळीसुद्धा आलेली आहे. दरवर्षी यांच्या इथे ना खूप अशी फुलं येतात आणि दरवर्षी पूजा केली जाते ज्या दिवशी यांना फुलं येतात रात्री, आणि त्यातलंच एक फुल आपण देवालासुद्धा वाहतो, कारण की ह्यांचा जो क पिरियड आहे किंवा ह्यांचा जो का कालावधी आहे तो फार कमी असतो, त्याच्यामुळे पटकन उमळतात आणि पटकन मावळतातसुद्धा. तर अशा प्रकारे ही कळी आलेली आहे, अजूनही खूप मोठी होणार आहे, पाहिजे तेवढी अजून झालेली नाही आहे, आता हळूहळू मोठी होईल.
बघा किती मस्त झालेले आहे. सो आपण ह्यांना अजिबात हात वगैरे लावणार नाहीत. मी त्यांना अजिबात हात नाही लावलं आहे, फक्त वरून तुम्हाला असं इकडून दाखवलेलं आहे. कारण की कुठल्याच फुलाला जोपर्यंत ते फूल उमळत नाही, जसं फळांचं असतं ना त्या पद्धतीचं फुलांचंसुद्धा असतं. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने ह्या इकडून कोपऱ्यातून वगैरे अशी ही कळ्या सगळ्या येतात. कधी कधी तर एकाच फांदीला एक दहा बारा एक कळ्यासुद्धा आलेल्या असतात. आता त्यातल्या त्यात ह्याची पानं त्यातल्या त्यात मोठी आहेत, पण ह्याच्यापेक्षा पण मोठी पानं असतात, त्याच्यामुळे खूप कळ्या येतात ह्यांना. सो सो त्यांनी ना अजून खूप ठिकाणी अशी झाडं लावलेली आहेत. इथे एक आहे, अजून दुसऱ्या साईडला पण आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर तुम्हीसुद्धा अशी आता पावसाळा आहे, सो पावसाळ्यात जर तुम्हाला एक मिळाली झाडं तर तुम्ही अशी लावू शकता. कोवळी नाही लावायची आहेत, तुम्ही एकदम जूनच लावायचे आहेत. सो मी सांगितले कशा प्रकारे तुम्ही तोडून वगैरे लावू शकता, जून असतात. आणि हे मस्त झालेले बघा. ह्याला जी ही बघा इथून जी फांदी फुटले ना ती पण मस्त फुटले. आणि हे बघा, हे बघा इथून ना कोणतरी कट केलेलं आहे आणि मातीमध्ये वगैरे लावलेलं आहे. हे बघा इथून दिसते तुम्हाला, इथून कोणतरी कट करून घेऊन गेलेलं आहे लावायला. तर असं पण नेऊ शकता किंवा तुम्ही इथून देठावरून कट करून पण नेऊ शकता. तर अशा पद्धतीने ह्या फुलांना मस्त म्हणजे ह्या झाडांना मस्त आता फुलं यायला स्टार्ट झालेली आहे. आणि कशी पाटून फोडून येतात, त्याच्यामुळे एक मोठं एक लहान असतं. तर इथे एक येते आहे आणि त्याच्या खाली आले ते एक, म्हणजे हे हे बघा मस्तपैकी खूप मोठं होतं हे, खूप म्हणजे खूप. मी जसं तुम्हाला बोलली ना मगाशी, कमळाची कशी हे असते कळी असते त्या पद्धतीने, आणि मस्त ब्राऊन होतं. आता ही पूर्ण हिरवी आहे, जसं जसं हे मोठं होत जाईल ना तसं ते जी फू कळी असते ना ती पूर्ण ब्राऊन होत जाते. आणि मग रात्री जेव्हा उमळतं ना तेव्हा ते एक व्हाईट कलरचं आतलं पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल. सो अशा पद्धतीने हे सगळं झाड आहे आणि मी तुम्हाला ओव्हरऑल माहिती सांगितली आहे. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि वारा बघा काय सुटला आहे. सो चला, व्हिडिओ आवडला तर आता मी जसं सांगितलं तसं कमेंट करा. आणि आता ह्या दिवसांमध्ये खूप झाडं, ह्या झाडांना बहर असतो. सो तुम्ही लावू शकता तुमच्या घरासमोर आणि चांगलं आहे, असं काही नाही आहे. सो शास्त्रामध्ये ह्याला खूप मोठं मानलं जातं ब्रह्मकमळाच्या झाडाला, ग ब्रह्मकमळाची फुलं. सो चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. आणि आत्ता मी इथे थांबते. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.